Sai marathi ह्या चॅनलमध्ये तुमचे अगदी मनपूर्वक स्वागत करते. थोडं तुझं थोडं माझं ह्या मालिकेच्या आजच्या भागामध्ये असं बघायला मिळतं की इकडे जेव्हा आपल्या तेजस आणि मानसीने ह्या गायत्रीचा खरा मुखवटा समोर आणण्यासाठी जो काही प्लॅन केलेला असतो, परंतु आता तात्या जे काही आषाढी वारीला पंढरपूरला गेलेले असतात, ती वारी परतून जेव्हा तात्या घरात येतात तर ह्या लाईटमध्ये सुद्धा ह्या तेजसने एक खूप मोठी सेटिंग करून ठेवलेली असते. ज्या काही लाईटच्या वायरी असतात त्या इकडे तिकडे केलेल्या असतात, त्यामुळे घरातील जे काही लाईटचे बल्ब असतात ते लागझूक लागझूक होत असतात. आणि जेव्हा तात्या घरी येतात तेव्हा हे सर्व तात्यांना जेव्हा दिसत असतं तेव्हा तात्या सुनंदाला मोठमोठ्याने आवाज देत असतात. नेमकं घरामध्ये लाईट असे लागझूक का होतात असं तात्यांना वाटू लागतं. आणि तसतसे तात्या जेव्हा आवाज देतात तेव्हा आता ह्या गायत्रीची चांगलीच बोलती ह्या आपल्या तेजस आणि मानसीने बंद केलेली असते, कारण तेजस हा भास्कर प्रभू बनलेला असतो आणि भास्कर प्रभूंचं सत्य जे आहे ते गायत्रीला नक्कीच माहीत आहे, त्यामुळेच गायत्री एवढी घाबरते. हा जो काही निश्चय आहे तो तेजसला आणि मानसीला माहीत झालेला असतो. आणि नक्कीच आपण जर एक प्लान केला, कारण मागच्या वेळेस जेव्हा भास्कर प्रभू तेजस हा बनला होता तेव्हा गायत्री खूप घाबरलेली होती आणि आतासुद्धा जर तुम्ही भास्कर प्रभू बनलेत तर नक्कीच वहिनींच्या तोंडातून सत्य बाहेर यायला काहीसा वेळ लागणार नाही असं मानसीने आणि तेजसने जो काही प्लॅन केलेला असतो तो प्लॅन आता चांगला सक्सेस होत असतो. परंतु जेव्हा घरामध्ये गायत्री एकटीच असते आणि घरातील सर्वजण बाहेर गेलेले असतात तेव्हा तेजस हा जेव्हा भास्कर प्रभू बनून या गायत्रीसमोर आलेला असतो तेव्हा गायत्री खूप घाबरलेली असते आणि गायत्री ही तेजस समोर इतकी काही घाबरते तेव्हा तेजस बोलतो की तू घर विकायला निघाली नाही प्रभूंचं, अगं तू घर विकायला निघाली प्रभूंचं, तुला प्रभूंच्या घरातील हरलेले चेहरे बघायचेत ना, मग तुला आता मी दाखवतोच. असं जेव्हा हा तेजस भास्कर प्रभू बनून या गायत्रीसमोर बोलत असतो तेव्हा गायत्रीला खूप टेन्शन आलेलं असतं, तिला काही सुचत नसतं की नेमकं काय करावं आणि काय नाही. तेव्हा तेजस बोलतो की बोल पटकन बोल, तू हे का करतेस? तेव्हा ही गायत्री बोलते की मी भास्कर प्रभूंना, एवढंच ही गायत्री बोलते, त्याच्या पुढे काही गायत्री काही बोलायला तयार नसते, कारण तात्या तिथे आलेले असतात आणि तात्यांचा आवाज ऐकून इकडे तेजस व मानसी यांनासुद्धा खूप टेन्शन आलेलं असतं, कारण तेजस जो काही भास्कर प्रभू बनलेला असतो हे तात्यांना काही माहीत नसतं, हे फक्त मानसीलाच माहीत असतं. तर मानसी पटकन ह्या तेजसला घेऊन इकडे रूममध्ये जाते, त्याचा जो काही लुकमध्ये त्याने जो काही ड्रेस घातलेला असतो तो चेंज करत असते. तेव्हा तेजस या मानसीला बोलतो की अहो तुम्ही तिकडे जा, मला ड्रेस चेंज करायचा आहे, परंतु आता मानसीला रूममध्येच थांबावं लागतं. त्यावर मानसी बोलते की तुम्ही पटकन आवरा, अहो राष्ट्रहित, आपल्याला जर तात्यांनी आवाज दिला तर त्याच क्षणी आपल्याला बाहेर जावं लागेल, तुम्ही टाइमपास करू नका, पटकन लवकरात लवकर ड्रेस घाला आणि चला. दुसरीकडे गायत्री खूप घाबरलेली असते, तेवढ्या दिनेश तिथे येतो, छाया विनोद पण येतात. छायासुद्धा या दिदीची अशी अवस्था बघून खूप टेन्शनमध्ये येते, ती विचारू लागते की नेमकं काय झालं गं दिदी तुला? त्यावर गायत्रीला काही बोलता येत नसतं, ती फक्त सांगण्याचा प्रयत्न करत असते. समोर भास्कर प्रभूंचा जो काही फोटो लावलेला असतो तो खाली असतो, तेव्हा तात्या बोलतात की हा फोटो खाली कुणी घेतला? त्याच वेळेस आता ही गायत्री बोलते की हा फोटो मी आले तेव्हा खालीच होता. आणि सुनंदा बोलते की अहो असं काय करतात, तेजस आणि प्रभू इथे घरातच होते आणि ते घरात असताना हे असं कसं घडलं असं पण जेव्हा ही आपली सुनंदा बोलू लागते तेव्हा तात्या बोलतात की हो ना, मला पण कळेना ते घरात होते, मग नेमकं हे काय झालं. त्यावेळेस विनोद बोलतो की दीदी अगं तुझी काय अवस्था झाली, नेमकं तुला काय होतं. तर ही गायत्री काहीच बोलायला तयार नसते. तेवढ्या दिनेश तिथे येतो. दिनेशला ही गायत्री विचारते की तुला एवढा वेळ का झाला यायला घरी आज. तेव्हा दिनेश या सुयोगचं नाव पुढं करून देतो आणि बोलतो सुयोगनेच मला आणून घातल्यामुळे थोडासा प्रॉब्लेम झाला असं पण इकडे हा जो काही आपला दिनेश आहे तो सांगू लागतो. तेव्हा गायत्री खूप घाबरलेल्या टेन्शनमध्ये दिनेशला दिसते. तो तिला पिण्यासाठी पाणी देतो. मानसीसुद्धा आता तेजस आणि मानसीसुद्धा तात्यांसमोर येतात. ते पण ह्या तात्यांना सांगू लागतात की अहो आम्ही घरातच होतो, नेमकं वहिनींना काय झालं. आता हे सर्व तर तेजस आणि मानसीला माहीत असतं, परंतु आता तात्यांसमोर त्यांना ते बोलावं लागतं. तेजस बोलतो की वहिनी तुम्ही खरोखर खूपच घाबरलेल्या आहेत हो, कारण तुमचा चेहरा जर आरशामध्ये बघितला ना तर तुम्हाला कळेल. आणि तेजस लगेच पटकन एक आरसासुद्धा या गायत्रीला आणून देतो आणि त्यामध्ये गायत्रीचा चेहरा अगदी कावरा बावरा घाबरलेल्या अवस्थेमध्ये जो काय असतो तो या आपल्या गायत्रीला दाखवतो. तर गायत्री खूप टेन्शनमध्ये येते. त्यावेळेस मात्र आता गायत्रीला काही सुचत नसतं की काय करावं आणि काय नाही. इकडे सुनंदा जी आहे ती सुद्धा आता या आपल्या तात्यांना म्हणते की अहो तेजस व मानसी घरात होते, परंतु तुम्ही त्यांना एवढे प्रश्न विचारू नका, कारण आता ह्या सुनंदाचा एक वेगळाच गैरसमज असतो. तिला वाटत असतं की मला जरी आबाच्या घरी यांनी काढून दिले तर आता आपल्या घरात एक नवीन पाहुणा येणार आणि तेजस आणि मानसीला एक छोटासा मुलगा होणार, बाळ येणार. अशाने सुनंदा ही तिकडे गेलेली असते आणि त्यामुळे आता सुनंदाला वाटत असतं की बरोबर आहे, त्यामुळेच मला यांनी तिथून काढून दिलं. परंतु तेजस आणि मानसीचा वेगळाच प्लान असतो. गायत्रीचं जे खरं सत्य आहे ते समोर या तेजस आणि मानसीला आणायचं असतं. त्यामुळे आता तेजस आणि मानसी जे आहे ते इकडे घरामध्ये असतात आणि आता ही जी काही मानसी आहे ती आपल्या तेजसला बोलते की मला एक म्हणायचं, गायत्री वहिनी नुसतं मी भास्कर प्रभूंना बघितलं असंच का बोलत होत्या, बाकीचं दुसरं काहीच त्या बोलत नव्हत्या, नेमकं त्यांना काय बोलायचं असेल बरं, असा प्रश्न जो आहे तो पण आपल्या या मानसीला पडलेला असतो आणि ती तेजसला सांगू लागते. तेजस बोलतो की तात्या जर थोडा वेळ उशिरा आले असते तर सर्व सत्य आपल्याला समजलं असतं, असं पण तेजस आता या मानसीला बोलू लागतो. आणि तेव्हा मात्र मानसी जी आहे ती आता तेजसला बोलते की हो ना, मला पण तेच कळत नाहीये असं पण इकडे आता ही मानसी बोलत असते. दुसरीकडे आता हा जो काही रणजित आहे हा खूप दिवसांमधून आज आपल्याला मालिकेत दिसून आलेला आहे. कारण आता जेव्हा हा तेजस आणि मानसी गाडीवरून जात असतात तेव्हा तेजस या मानसीला सोडवण्यासाठी जात असतो, परंतु आता मानसी बोलते की तुम्ही मला इथे सोडा, मी जाते. त्यावर आता तेजस बोलतो की अहो असं काय करता. तर आता मानसी बोलते की आपलं जे काही नवरा बायकोचं नात्याचं नाटक आहे ते फक्त घरापुरतंच मर्यादित होतं, इकडं आपल्याला कोण बघणार आहे की आपल्यात काय नातं आहे. आणि तेवढ्यात आता रणजित तिथे दिसतो आणि रणजितला बघून ही मानसी जी आहे ती आता तेजसकडे बघते, कारण आता खूप दिवसांमधून हा रणजित समोर आलेला आहे. तेव्हा मावशीच्या मनामध्ये या रणजितचा आणि माझ्या बाबतीत जो काही गैरसमज झालेला आहे त्या क्षणांची आठवण या मानसीला होते आणि ती लगेच रणजितकडे कानाडोळा करू लागते, त्याच्याकडे बघायला तयार नसते. आणि आता इकडे मानसी लगेच आपल्या तेजसच्या जवळ येते आणि तेजसला बोलते की चला आपण जाऊयात गाडीवर, काही प्रॉब्लेम नाही. आणि तेजस आणि मानसीची ही जवळीक बघून आता ह्या रणजितचा सुद्धा खूप जळफळाट होतो. दुसरीकडे गायत्री खूपच टेन्शनमध्ये येते, ती रूममध्ये जाऊन बसलेली असते. तिला आता सारखं सारखं ते भास्कर प्रभूंचं चित्र जे आहे ते समोर दिसू लागतं आणि तिला समजत नाही की आता काय करावं. तिला वाटत असतं की खरोखर खरोखर भास्कर प्रभू पुन्हा या घरामध्ये आलेले आहेत, मला आता या घरामध्ये राहायचंच नाही आहे, कारण मी आत्तापर्यंत जेवढे प्लॅन केले त्यामधील कुठलाच काही सक्सेस झाला नाही. आत्तापर्यंत आपण एवढे प्लॅन केले परंतु त्याच्यातील कुठलाच प्लॅन हा सक्सेस झाला नाही, त्यामुळे आता आपल्याला ह्या प्रभूंच्या घरात राहण्यास काही इंटरेस्टच राहिला नाही असं पण ही गायत्री जी आहे ती आपल्या मनाशी बोलू लागते. आणि दिनेश जो आहे तो तिला खूप समजावत असतो. दुसरीकडे आता ही तेजस आणि मानसी जे काही रूममध्ये झोपलेले असतात तेव्हा सुनंदा जेव्हा तिथे गेलेली असते, सुनंदाने बघितलेले असते की दोघे वेगवेगळ्या अंथरुणावर जे काही झोपले आहेत, त्यामुळे यांच्यात नेमकं नातं काय आहे हे आता सुनंदाला समोर आलेलं असतं आणि त्याचं टेन्शन मानसीला आलेलं असतं. मानसी तेजसला पटकन उठवते आणि मानसी बोलते की अहो मावशी इथे आल्या होत्या आणि त्यांनी आपण दोघे वेगवेगळ्या अंथरुणावर झोपलो असल्याचे सत्य बघितलेलं आहे, आता त्यांना काय उत्तर द्यायचं असा प्रश्नसुद्धा या मानसीला पडलेला असतो. त्यावर आता तेजस बोलतो की आता मलाच नेमकं सुचत नाही की काय करावं आणि काय नाही, असं पण तेजस जो आहे तो आपल्या ह्या मानसीला बोलू लागतो. आणि तेव्हा मानसी बोलते की मला तर खूप टेन्शन आले व नेमकं आता काय करावं. त्यावेळेस आता तेजस या मानसीला पुन्हा बोलतो की आपल्याला एक पुढे एक प्लान करावा लागणार आहे. गायत्री वहिनी अशीच एकटी गाठून तिला आपल्याला सर्व सत्य तिचं समोर आणायचं आहे असं पण तेजस या मानसीला बोलू लागतो. मानसी बोलते की हो ना, तात्या आज जर वेळेवर आले नसते तर सर्व सत्य समोर आलं असतं, असं पण इकडे ही मानसी तेजसला बोलू लागते. तर मित्रांनो आता तेजस आणि मानसी नेमकं कुठला प्लान करणार आणि सर्व सत्य समोर कसं आणणार हे बघणंसुद्धा खूप इंटरेस्टिंग असणार आहे. तर ह्या मालिकेचे डेली अपडेट मिळवण्यासाठी आपल्या Sai marathi ह्या चॅनलला जरूर सबस्क्राईब करा, लाईक करा आणि व्हिडिओ बघितल्यामुळे अगदी मनापासून धन्यवाद.